नमस्कार सगळ्यांना, खूप खूप स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, मी सुंदर अशी बॅकनेक डिझाईन तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथे मी बॅक पार्ट कट केलेला आहे. ह्या साडीच्या काठापासून आपल्याला सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. इथे मी गळ्यासाठी मार्किंग देखील करून घेतलेलं आहे. तर याची मेजरमेंट काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा, मी शोल्डरसाठी इथे पाच इंच घेतलं होतं, मुंडाखोलीसाठी मी साडेपाच इंच मार्किंग केलेली होती. ही आहे. तर ही डिझाईन बत्तीस इंच साईजसाठी मी तुम्हाला दाखवते. तर त्याचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, तयार उंची इथे बारा इंच आहे, तेरा इंचावर मी मार्किंग केला आहे. वरच्या बाजूला सव्वा दोन इंच इथे गळा रुंदी आहे. गळ्याची उंची बघा इथे तयार साडेनऊ आहे, तर दहावर मी मार्किंग केलं आहे. इथे खालच्या बाजूला मी गळ्याची रुंदी आहे तर ती साडेचार इंच घेतलेली आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी इथे आकार दिलेला आहे. तर आता आपल्याला सगळ्यात आधी ही जी मार्किंग आहे तर ती तुम्ही डार्क करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने चॉकच्या साहाय्याने तुम्ही मार्किंग व्यवस्थित करायची आहे. इथे मी मटका गळा शेप दिलेला आहे. तुम्ही चौकोनी गळा, पंचकोनी गळा वापरू शकतात, तयार करू शकता डिझाईन. दुसऱ्या बाजूला देखील मी सेम मार्किंग करते, म्हणजे तिकडच्या बाजूला मी जी मार्किंग केली आहे तर ती इथे त्याचा छाप पडतो, तर त्यावरच आपल्याला डार्क मार्किंग करून घ्यायची आहे. आपल्याला अजून हे कट करायचं नाही, आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. सुंदर अशी बॅकनेक डिझाईन तयार होते. काठापदराच्या साडीसाठी ही डिझाईन मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, कॅनव्हास पेपर मी इथे डबल फोल्ड केलेला आहे. व्यवस्थित असा आपल्याला अस्तरच्या पार्टवर तो ठेवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपल्याला जी खालची मार्किंग दिसते तर त्याच मार्किंगवर आपल्याला आता कॅनव्हास पेपरवर मार्क करायचं आहे. तर मी इथे स्केच पेनच्या साहाय्याने मार्किंग करून घेणार आहे. इथे तुम्ही पिना लावून घेऊ शकतात, म्हणजे जेणेकरून तुमचा कॅनव्हास पेपर सरकणार नाही अस्तरच्या पार्टवरून. तर इथे मी अशा पद्धतीने स्केल ठेवून घेतली आहे. आणि खालची जी मार्किंग दिसते आता तुम्हाला कॅनव्हास पेपरवरती दिसत नसेल व्हाईट कलरचा असल्यामुळे, तर त्याच मा मार्किंगवर मी अशा पद्धतीने बघा स्केच पेनच्या साहाय्याने पुन्हा गिरून घेणार आहे. खूप सुंदर होते डिझाईन तयार. मटका गळ्यावर खूप शोभून दिसते. गोल गळ्यासाठी देखील तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. कॅनव्हास पेपर मी डबल फोल्ड केलेला आहे आणि मग ठेवलेला आहे. तर इथे बघा आता अशा पद्धतीने मी ही मार्किंग करून घेतलेली आहे. हे बघा एका बाजूला मार्किंग झालेली आहे आपली. आता काय करायचं आहे तर आपल्याला ही मार्किंग केलेली आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला दीड दीड इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि त्यानंतर हे मार्किंग केलेलं जे डॉट आहेत तर ते देखील आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आपल्याला आता इथे ही पट्टी कट करायची आहे. इथे अशा पद्धतीने मी आकार देऊन घेणार आहे.
खालच्या बाजूला तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकतात. तर आता इथे जे मार्किंग केलं होतं तिथे मी व्यवस्थित असं शिलाई आपल्याला टाकताना प्रॉब्लेम होणार नाही, तर इथे मी व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे. आता बघा इथे आपल्याला बघा बंद बाजूकडून दीड इंचावर मार्किंग करायचं आहे. त्यानंतर इथे मी हलक्या हाताने असे आकार दिलेला आहे हा, हे बघा अंदाजाने हा आकार दिलेला आहे. आणि त्यानंतर हे जे आपल्या बाहेरच्या बाजूची मार्किंग आहे तर ती इथे कंटिन्यू जोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला मार्किंग केलेला जो भाग आहे तर तो कट करायचा आहे. तुमच्याकडे जर का काठ तुमचा थोडा मोठा असेल तर छान अशी डिझाईन तुम्ही बनवू शकतात आणि काठ कमी पडत असेल तर तुम्ही काठ एकमेकांवर जोडून मग ती डिझाईन तयार करू शकतात. तर आता इथे बघा व्यवस्थित असे हे एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि बाहेरच्या बाजूला मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी कट करून घेणार आहे. आता इथपर्यंत कट केला आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. कॅनव्हास पेपर न वापरता देखील तुम्ही हे बनवू शकतात, पण कॅनव्हास पेपर वापरला तर फिनिशिंग छान येते. आता बघा ही जी मार्किंग केलेली आहे तर इथे मी आता अंदाजाने हवा तेवढा इथे कट करून ठेवणार आहे. खालच्या बाजूला आपण जास्त झालं हे कॅनव्हास पेपर किंवा पट्टी तर ते आपण कट करू शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने आता हा आकार आपला कट करून झालेला आहे. आता आपण त्याला स्टिच करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे काठ बघा तुम्ही बघू शकतात अपूर्ण हे होत आहेत. तर अशा पद्धतीने सेंटरला एक छोटा तुकडा ठेवायचा आहे आणि जोडून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तर दोन्ही पार्टवर मी जोडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा उलट बाजू वर ठेवायची आहे आणि हे दोन्ही आकार आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर शिलाई आपल्याला बाहेरच्या बाजूने आणि आतल्या बाजूने टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे शिलाई टाकताना पिना लावून घेऊ शकतात, म्हणजे फिनिशिंग छान येते, कपडा इकडे तिकडे सरकत नाही. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे दोन्ही पार्टवर. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, नक्की एकदा तुम्ही स्टिच करून बघा. तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजसाठी देखील तुम्ही ही डिझाईन तयार करू शकतात किंवा कस्टमरच्या ब्लाऊजसाठी देखील ही डिझाईन तयार करू शकतात. इथे माझ्या म्हणजे हे जे ब्लाऊज पीस होतं तर त्या ब्लाऊज पीसला काठ थोडे कमी होते, त्यामुळे मला इथे जॉईंट द्यायला लागलेला आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने करायचं आहे. आता इथे बघा शिलाई इथे टाकून झालेली आहे. तर याच पद्धतीने दुसऱ्या याच्यावर देखील मी शिलाई टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचा भाग. तर आतल्या बाजूला जो आहे तर तो पूर्ण कट करायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूला कट करताना थोडा कपडा शिल्लक ठेवायला लागतो, कारण आपल्याला शिलाई टाकायला लागते बाहेरच्या बाजूला. तर इथे मी आता कट करून घेतलेला आहे. आता बघा इथे वरच्या बाजूला देखील पूर्ण कट करायचा आहे आणि बाहेरच्या बाजूला अगदी पाव इंच कपडा तुम्ही ठेवू शकतात शिल्लक आणि मग तो कट करायचा आहे. तर तो का आणि कसा आपल्याला फोल्ड करायचा आहे तर ते पुढे मी तुम्हाला सांगते. या पद्धतीचे अजून सुंदर सुंदर डिझाईनचे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला ते देखील नक्कीच आवडतील. तर इथे बघा हे कट करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो बाहेरचा आपला कपडा आपण कट एक्स्ट्रा कले केलेला आहे तर तिथे आपल्याला छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, जास्त मोठे लावू नका, म्हणजे कॅनव्हास पेपरपर्यंत कट करू नका, अगदी छोटे छोटे करायचं आहे. कारण आता ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि त्यावर आपल्याला आता शिलाई टाकून घ्यायची आहे. तर आता मी इथे शिलाई टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. इथे बघा आता ही जी पट्टी मी ज्या पद्धतीने तयार करते त्याच पद्धतीने दुसरी देखील आपल्याला करायची आहे. तर ही पट्टी आपली तयार झालेली आहे. आता एक्स्ट्राचा जो कापड आहे तर थोडा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाई टाकताना तो कापड आपला वर दिसणार नाही. आता सेम याच पद्धतीने मी दुसरी देखील पट्टी कट करून घेणार आहे, म्हणजे सॉरी तयार करून घेणार आहे. तुम्हाला दोन दिवसापासून व्हिडिओ आलेले नव्हते चॅनलवर, कारण तब्येत बरी नव्हती माझी म्हणून. तर इथे बघा आता आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपल्याला हा जो काठ आहे तर तो घ्यायचा आहे आणि आता हा आकार आपल्याला जो खालचा आपण कट केलेला आहे तर तो इथे ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने, तर बरोबर काठावर तो आकार मावलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे तुम्ही पिना लावून घ्यायच्या आहेत किंवा डायरेक्ट देखील शिलाई टाकू शकतात. तर इथे बघा आता मी हे जे मार्किंग केलेलं आहे तर त्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. सेंटर तुम्ही काढू शकतात याचा आणि मग तेव्हा मार्किंग केलेला जो कॅनव्हास पेपरचा भाग आहे तो ठेवून तुम्ही स्टिच करू शकतात. हे बघा अशा पद्धतीने सेंटरला एक पिन लावून घेऊ शकतात, म्हणजे कॅनव्हास पेपर इकडे तिकडे सरकणार नाही. तर आता इथे जे वरच्या बाजूला म्हणजे मार्किंग केली होती कॅनव्हास पेपरवर त्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हे बघा हे कट झालेलं आहे आपलं. आता अशा पद्धतीने हा कॅनव्हास पेपर फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. हे बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला आता दाब शिलाई देऊन संपूर्ण बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला राहिलेला जो एक्स्ट्राचा भाग आहे तर तो देखील कट करायचा आहे. तर इथे मी सावकाशपणे तुम्हाला मी हे संपूर्ण स्टिचिंग दाखवते, म्हणजे या पद्धतीची किंवा कोणतीही डिझाईन बनवताना तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आणि पटकन तुम्ही स्टिच करू शकता. तर इथे बघा आता हा आकार आपला जोडून झालेला आहे. इथे शिलाई आपली टाकून झालेली आहे. आता त्यानंतर एक्स्ट्राचा जो आपला काठ आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. धागे देखील लगेच कट करत जा, म्हणजे तुम्हाला स्टिचिंग करताना नंतर प्रॉब्लेम होत नाही. तर इथे बघा मी बाहेरच्या बाजूला साधारणपणे एक इंच कपडा शिल्लक ठेवलेला आहे आणि मग एक्स्ट्राचा कट केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो ठेवायचा आहे. आता आपला हा देखील आकार तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, इथे देखील आपल्याला पट्टी फोल्ड करायची आहे. त्यासाठी आपल्याला इथे देखील संपूर्ण बाजूला छोटे छोटे कट्स लावायचे आहेत दोन्ही बाजूला आणि त्यानंतर मग आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. इथे दोन्ही बाजूला पट्टी फोल्ड झालेली आहे. आता आपल्याला अस्तरचा पार्ट आहे तर त्यावर आता आपल्याला मार्किंग केले जो जो आकार आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच कट करू नका. तर इथे मी आता हा आकार कट करून घेणार आहे. ही डिझाईन तुम्ही खण साडी ब्लाऊजसाठी देखील तयार करू शक शकतात किंवा सिल्क साडी असेल त्यावर देखील करू शकतात, त्याची बॉर्डर मोठी असते. तर नक्की ट्राय करा. आता आपल्याला मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला बॅक पार्ट अस्तरचा आहे तर तो ठेवायचा आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्याला आता हे बॅक पार्ट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत अस्तर आणि मेन फॅब्रिकचं. तर व्यवस्थित मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आता खालच्या बाजूला गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे शिलाई टाकून झाली आहे. आतला भाग आहे एक्स्ट्राचा तर तो कट करायचा आहे, तो देखील कट झाला आहे. आजूबाजूला छोटे छोटे कट्स लावायचे आहे म्हणजे फिनिशिंग छान येते गळ्याला. त्यानंतर मी अशा पद्धतीने हे सरळ करून घेणार आहे. इथे सरळ करताना व्यवस्थित करायचं आहे, नाहीतर गळ्याच्या अवतीभोवतीची किंवा खालची शिलाई तुमची उसू शकते. तर इथे आता दोन्ही पार्ट व्यवस्थित मी सरळ केले आहेत. खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकायची आहे, दाब शिलाई. त्यानंतर आजूबाजूला देखील मी शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट केलेला आहे. मागचे टक्स देखील मी देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जे आकार आपण तयार केलेले आहेत तर ते आपल्याला बॅक पार्टवर जोडायच्या आधी इथे मी आता दोन्ही पार्ट आहेत आपले डिझाईनचे त्यावर मी पायपिंग बनवून घेणार आहे. तर साडीचा जो मॅचिंग कपडा आहे तर पिंक कलरची ही साडी आहे, त्यावर छोटा म्हणजे पट्टी कट करून घेतलेली होती. आता त्या पट्टीच्या साहाय्याने मी दोन्ही पार्टवर पायपिंग तयार करून घेणार आहे. कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग असल्यामुळे खूप सुंदर दिसेल. इथे देखील अशी पट्टी लावल्यानंतर छोटे छोटे कट्स लावायचे आहेत, कारण की मी ही सरळ पट्टी घेतलेली आहे. तुम्ही क्रॉस पट्टी घेतली तर असे कट्स लावायची गरज नाही.
आता इथे कट्स लावून झाल्यानंतर आता ही व्यवस्थित अशी फिनिशिंगसह तुम्हाला हवी तशी जाड बारीक तुम्ही पायपिंग तयार करू शकतात. तर इथे मी आता ही पायपिंग तयार करून घेणार आहे. व्यवस्थित काठावर शिलाई टाकून ती तयार करायची आहे. तर इथे बघा पायपिंग लावून झालेली आहे, बघू शकतात किती छान दिसते. दोन्ही पार्टवर मी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला हा बॅक पार्ट घ्यायचा आहे. त्याआधी त्याला व्यवस्थित असा फोल्ड करायचा आहे आणि सेंटरला आपल्याला चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे मी आता मार्किंग करून घेणार आहे. हे बघा डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आकार जोडताना आपल्याला व्यवस्थित आपले जोडले जातात. आता हे जोडून झालं आहे. आता हा जो खालचा भाग आहे तर तो घ्यायचा आहे, त्याचा देखील सेंटर काढायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही पार्टचे सेंटर एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि इथे पिन लावून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे यावर संपूर्ण बाजूने शिलाई टाकायची आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. व्यवस्थित ठेवायचं आहे. हा आकार हलू नये म्हणून एक पिन नक्की लावा सेंटरमध्ये. तर इथे देखील मी वरच्या बाजूला पायपिंग लावून घेतलेली होती. आता इथे मी हे संपूर्ण बाजूला शिलाई इथे टाकून घेणार आहे. इतकी सुंदर तयार होते ही डिझाईन, पटकन तुम्हाला बघता क्षणी बनवावीशी वाटेल अशी ही डिझाईन आहे. तुम्ही कोणत्याही फंक्शनसाठी किंवा लग्न सराई सध्या आता सुरू आहे तर त्यासाठी साठी देखील तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजसाठी तयार करू शकतात. तर मध्ये मध्ये तुम्हाला आवाज थोडा खराब येत असेल कारण खरंच माझी तब्येत खराब होती, पण आज म्हटलं चला दोन दिवसापासून व्हिडिओ आलेले नव्हते म्हणून तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा असं वाटला. कमेंटमध्ये नक्की कळवा कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कमी वाटत असेल ते देखील नक्की कळवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल. तर इथे बघा आता ही जी खालची पट्टी आहे तर तिला आपल्याला थोडी फोल्ड करायची आहे आणि मग शिलाई टाकायची आहे. इथे देखील शिलाई टाकून घ्यायची आहे. खूप सुंदर रीतीने तयार होते, आकर्षक आहे, त्यामुळे पटकन तुम्ही बनवू शकतात. तर ही डिझाईन मी ज्या वेळेला बनवली तर त्या कस्टमरने अजून तिच्या एका ब्लाऊजसाठी ही डिझाईन तयार करायला लावली आणि तिच्यासोबत अजून दुसऱ्या कस्टमर्सने देखील ही बनवली होती. आणि पाचशे रुपये शिलाईचा हा ब्लाऊज आहे. नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची डिझाईन कशी वाटली. तर इथे बघा मी आता एक्स्ट्राचा भाग कट करून इथे देखील पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल इतक्या सावकाश पद्धतीने दाखवते कारण काही जणांना कळत नाही किंवा पटकन शिलाई टाकताना प्रॉब्लेम होतो, तर व्यवस्थित सावकाशपणे हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
इथे आता शिलाई टाकून झाली आहे. एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन्ही आकार आपण तयार केलेले आहेत आता पट्ट्या, तर त्या आपल्याला जोडायच्या आहेत. अशा पद्धतीने धागे कट करायचे आहेत. इथे बघा मी आता ह्या पट्टीला देखील म्हणजे खालचा जो आकार आहे त्याला देखील पायपिंग तयार केलेली होती.
तर इथे बघा आता आजूबाजूचा जे आपले दोन्ही पट्ट्या तयार होत्या त्या व्यवस्थित अशा ठेवून घेतलेल्या आहेत, पिना लावून घेतलेल्या आहेत. आता बरोबर आतल्या आणि बाहेरच्या बाजूला दोन्ही बाजूला मी शिलाई टाकून ह्या पट्ट्या जॉईन केलेल्या आहेत. बघू शकतात किती सुंदर दिसतोय आकार. आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर ही गोल्डन आणि पिंक अशा पद्धतीची मिक्स लेस आहे दोन कलरची. तर इथे बघा आता आपल्याला हे अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ती जोडायची आहे. आधी इकडे आणि इकडे दोन्ही बाजूला आधी आपल्याला ती जोडायची आहे. तर आधी मी खालच्या बाजूला लावून घेणार आहे, त्यानंतर आपल्याला वर जो आकार जॉईन केला आहे तिथे लावायचे. इथे बघा आता लेस लावून झाली आहे. आता इथे आपल्याला ती लावायची आहे. इथे देखील मी लेस लावून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला बाहेरच्या बाजूला देखील ती लावून घ्यायची आहे. तुम्ही गोल्डन कलरची देखील लेस घेऊ शकतात किंवा तुमच्या आवडीची मॅचिंग असेल ती लेस घेऊ शकतात. तर इथे बघा आता इथे देखील संपूर्ण बाजूला लेस लावली आहे. सुंदर असा आपला हा आकार तयार झालेला आहे. शो बटन एक लावून घेतलेला आहे. लटकन देखील मी बनवलेले आहेत. लटकन कसे बनवायचे याचे देखील व्हिडिओ आहेत चॅनलवर. तर रेडीमेड दोरीचा इथे मी वापर केलेला आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.